नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. आज राज्य सरकारकडून प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या. पाहूयात कोणत्या अधिकाऱ्यांची कोणत्या पदावर नियुक्ती करण्यात आली ग्राफिक्सच्या माध्यमातून. कविता द्विवेदी, महापालिका आयुक्त अकोला यांची नियुक्ती अतिरिक्त विभागीय आयुक्त पुणे या पदावर करण्यात आली. डॉक्टर हेमंत वसेकर, आयुक्त पशुसंवर्धन पुणे यांची नियुक्ती प्रकल्प संचालक बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन स्मार्ट प्रकल्प पुणे या पदावर करण्यात आली. कौस्तुभ दिवेगावकर, प्रकल्प संचालक स्मार्ट पुणे यांची नियुक्ती आयुक्त पशुसंवर्धन पुणे या पदावर करण्यात आली. कार्तिकी एन एस यांची नियुक्ती मुख्य कार्यकारी अधिकारी स्मार्ट सिटी पुणे या पदावर करण्यात आली. मिलिंद शंभरकर यांची नियुक्ती मुख्य अधिकारी मुंबई इमारत दुरुस्ती व पुनर्रचना मंडळ मुंबई या पदावर करण्यात आली. एम जे प्रदीपचंद्र यांची नियुक्ती अतिरिक्त विकास आयुक्त उद्योग संचालनालय मुंबई या पदावर करण्यात आली. कावली मेघना यांची नियुक्ती प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प किनवट या पदावर करण्यात आली. विजय सिंगल, महाव्यवस्थापक बेस्ट यांची नियुक्ती उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक सिडको मुंबई या पदावर करण्यात आली. संजय सेठी यांची नियुक्ती अप्पर मुख्य सचिव परिवहन व बंदरे या पदावर करण्यात आली. पराग जैन नेनोटिया, प्रधान सचिव परिवहन व बंदरे यांची नियुक्ती प्रधान सचिव माहिती तंत्रज्ञान सामान्य प्रशासन विभाग मुंबई या पदावर करण्यात आली. ओ पी गुप्ता, अप्पर मुख्य सचिव व्यय वित्त विभाग यांची नियुक्ती अप्पर मुख्य सचिव वित्त विभाग या पदावर करण्यात आली. राजेश कुमार यांची नियुक्ती अप्पर मुख्य सचिव महसूल व वन विभाग या पदावर करण्यात आली.
किमिन्स रेसिडेन्शियल हायस्कूल पाचगणी, प्रवेश सुरू. मुलींसाठी ज्युनियर के जी ते इयत्ता दहावी आणि मुलांसाठी ज्युनियर के जी ते इयत्ता चौथी. स्कूलची वैशिष्ट्य: प्रशस्त क्लासरूम, उच्च शिक्षित शिक्षक वर्ग, इनडोअर आउटडोअर गेम्स, सुसज्ज विज्ञान प्रयोगशाळा, निरोगी आणि संतुलित आहार अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज किमिन्स हायस्कूल पाचगणी, जिल्हा सातारा. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या पाल्याचं भविष्य घडवा. संपर्क शून्य दोन एक सहा आठ दोन चार शून्य तीन दोन चार.